नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक 20 ऑगस्ट 2024. मित्रो, राज्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे की नमो शेतकरी योजनेचा जो काही चौथा हप्ता प्रलंबित होता, या चौथ्या हप्त्याबद्दल एक नवीन महत्त्वाची अपडेट आलेली असून या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत जो काही राज्यातील पात्र शेतकऱ्यांना 2000 रुपयांचा जो काही हप्ता मदत म्हणून देण्यात येत असतो, तर त्याचा जो काही चौथा हप्ता होता मित्रो, तो प्रलंबित होता आणि हा हप्ता पात्र शेतकऱ्यांना देण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून आज निधी वितरित करण्यासाठी एक शासन निर्णय काढण्यात आलेला असून तो संबंधित शासन निर्णय काय आहे ते आपण आता सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर मित्र हो, आपण पाहू शकता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी तसेच प्रशासकीय खर्चासाठी निधी वितरित करण्याबाबत. आणि मित्र हो, हा जो काही शासन निर्णय आहे तो 20 ऑगस्ट 2024 रोजीचा आहे. तर मित्र, प्रस्तावना वगैरे आपण काही वाचू नाही, सरळ जो काही शासन निर्णय जो घेण्यात आलेला आहे तो आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. तर मित्र हो, आपण पाहू शकता की जो शासन निर्णय आज राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता माहे एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये 2041.25 कोटी, रुपये 2041.25 कोटी इतका निधी वितरित करण्यास व योजनेअंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी रुपये 20.41 कोटी असा एकूण रुपये 2061.66 कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्र हो, आपल्या राज्यातील जे काही पात्र शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याची जे काही शेतकरी वाट पाहत होते, या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी असून येत्या पुढील काही दिवसामध्ये लवकरच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हा नमो शेतकरी योजनेचा जो काही चौथा हप्ता आहे तो लवकरच ट्रान्सफर म्हणजेच खात्यामध्ये वळता केला जाणार आहे.